नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करीत आहे MAVAL VARTA. पाहूयात खंडाळा महामार्ग पोलिसांच्या सुरक्षा सप्ताहाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
स्वाद फॅमिली रेस्टॉरंट, शुद्ध शाकाहारी, महाराष्ट्रीयन, गुजराती, जैन, साऊथ इंडियन आणि नॉर्थ इंडियन स्वादिष्ट डिशेस. आपल्या लोणावळ्यातील स्वाद शुद्ध शाकाहारी फॅमिली रेस्टॉरंटमध्ये AC, non AC बैठकीची सुसज्ज व्यवस्था. आता स्वाद फॅमिली रेस्टॉरंट घेऊन येत आहे मिसळ महोत्सव, 1 जानेवारी ते 10 जानेवारीपर्यंत. खास मिसळ प्रेमींसाठी स्वादिष्ट मिसळवर चक्क 50% सूट. आमचा पत्ता: लोणावळा नगर परिषदेजवळ, संजीवनी हॉस्पिटलच्या बाजूला. स्वादचा आस्वाद घेण्यासाठी एकदा अवश्य भेट द्या.
खंडाळा महामार्ग पोलिसांच्या वतीने सुरक्षा सप्ताहानिमित्त सुरक्षा अभियान राबविण्यात आले. याची सुरुवात लोणावळ्यातील छत्रपती शिवाजी महाराज चौकातून करण्यात आली. लोणावळ्यात महामार्ग पोलीस पथकाच्या वतीने महामार्ग सुरक्षाविषयी जनजागृती करण्यात आली. लोणावळ्यातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात महामार्ग पोलिसांनी रिक्षा चालक यांना महामार्ग नियम व सूचनांचे पालन करून सुरक्षित वाहन कसे चालवावे याबद्दल प्रबोधन केले. यावेळी लोणावळा शहर पोलीस स्टेशनचे निरीक्षक सुहास जगताप, महामार्ग पोलीस उपनिरीक्षक अजी शेख, स्वप्नील पाटील, पोलीस अधिकारी प्रवीण गोसावी यांसह इतर पोलीस कर्मचारी उपस्थित होते. MAVAL VARTA YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.